हायलैंड गार्डन को हाऊसिंग सोसायटी लिमिटेड या सोसायटीच्या मागील प्रवेशद्वाराजवळ असलेली अनधिकृत नर्सरी तात्काळ हटवण्याबाबत भाजपाचे ब्रह्मांड बाळकुम मंडळ अध्यक्ष निलेश पाटील यांनी या जागेवरती स्थानिक नागरिकांसोबत जाऊन जागेची पाहणी केली. त्यानंतर ठाणे महानगरपालिका माजीवडा मानपाडा प्रभाग समितीला जाऊन याविषयी सहाय्यक आयुक्त सोनल काळे यांची भेट घेतली. तसेच त्यांना निवेदन देखील दिले आहे. हायलैंड गार्डन को हाऊसिंग सोसायटी लिमिटेड यांनी उपरोक्त पत्राद्वारे आपल्याकडे त्यांच्या सोसायटीच्या मागील प्रवेशद्वाराजवळ गेल्या अनेक महिन्यांपासून अनधिकृत नर्सरी व्यवसाय चालवत आहेत. सदर नर्सरी व्यावसायिकांनी सोसायटीच्या मागील प्रवेशालगतच आणि महापालिकेच्या आरक्षित भूखंडाच्या प्रवेशद्वारावरच हा व्यवसाय थाटल्याने सदर जागेचा जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. तसेच सदर नर्सरीमध्ये काही लोक कायमचे वास्तव्य करत आहेत. त्यामुळे सोसायटीची सुरक्षा धोक्यात आली आहे. सदर जागेची स्वच्छता होत नसल्याने त्या ठिकाणी सापांची संख्याही वाढलेली आहे, अशी तक्रार त्यांनी केलेली आहे. उपरोक्त दोन्ही बाबींमुळे सोसायटीला नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. वारंवार पाठपुरावा करूनही आपणाकडून प्रतिसाद मिळत नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तरी आपणास विनंती येते की हायलँड गार्डन को हाऊसिंग सोसायटीच्या मागील प्रवेशद्वाराजवळ असलेली अनधिकृत नर्सरी तात्काळ हटवण्यात यावी आणि सदर जागेची साफसफाई करून लोकांसाठी खुले करण्यात यावं. सदर विषय गांभीर्याने घेऊन विना विलंब कारवाई करावी, ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यावेळी भाजपाचे ब्रह्मांड बाळकुम मंडळ अध्यक्ष निलेश पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
खरं तर आम्हाला इथे यायचीच वेळ नसती लागली जर इथून कारवाई झाली असती, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आम्ही जर भेटण्याने कुठले चांगली कामं होत असतील तर आम्ही ह्या कार्यालयात दररोज यायला देखील तयार आहोत. आणि जे त्यांनी जे आश्वासन आम्हाला दिलेलं आहे की येत्या 2 दिवसामध्ये इथे कारवाई केली जाईल, तर नक्कीच त्यांनी कारवाई केली तर आम्ही त्यांचं स्वागत करायला देखील आम्ही इकडे येऊ. आणि खरंच तिथे ह्या लोकांना ज्या अडचणी येत आहेत आणि ह्या सगळ्या ज्या ह्या विभागात पूर्ण विलंकृत केलेल्या ह्या फेरीवाल्यांनी, ह्या कुठेतरी विषयाचा गांभीर्य आज महापालिकेने ओळखावे आणि हे ओळखून कारवाई करावी. आज जर कारवाई झाली तर नक्कीच त्याचं आम्ही स्वागत करू. कारवाई झाली नाही तर आम्ही त्यांच्यासमोर देखील बोललो ना, आपल्यासमोर देखील बोललेलो आहे. जर येत्या 7 दिवसात तिथे कारवाई झाली नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कशी कारवाई करायची ते आम्हाला माहिती आहे.
खरं तर ज्या ठिकाणी ते अतिक्रमण झालेलं आहे त्याला लागूनच हायलँड गार्डनचा पाठीमागचा गेट आहे आणि तो जिथे अतिक्रमण झाले त्याला लागून आरक्षित भूखंड आहे. हा आरक्षित भूखंडावरती सुद्धा अतिक्रमण आहे आणि त्या नाल्यावरती सुद्धा त्याने नर्सरी थाटलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याचं एक कुटुंब आणि त्याचे सहकारी तिथे राहत आहेत आणि ही बाब अतिशय गंभीर असून महापालिकेने त्याची खरं तर तात्काळ दखल घ्यायला पाहिजे. हे एक उदाहरण झालं, असे अनेक उदाहरणं आपल्याला या प्रभागामध्ये पाहायला मिळतील आणि म्हणून महापालिकेला आता निलेशजी पाटील यांच्या माध्यमातून आपण निवेदन दिलेलं आहे आणि म्हणून त्यांनी आपल्याला आश्वासित केलं आहे की पुढील 2 दिवसामध्ये ते कारवाई करतायत. आम्ही त्याची अपेक्षा करतो ती कारवाई करतील आणि त्या अतिक्रमण मुक्त तो विभाग करतील अशी आशा आहे.